नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता समाविष्ट होईल का, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शन वाढीवर होणारा परिणाम जाणून घ्या, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा वीडियो शेवटपर्यंत नक्की पहा व वीडियो आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहत आहेत. प्रत्येकजण अपेक्षित पगार आणि पेन्शन वाढीकडे उत्सुकतेने पाहत आहे. यावेळी महागाई भत्ता मूळ पगारात विलीन केला जाईल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. यावेळी महागाई भत्ता मूळ पगारात विलीन केला जाईल का हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकारने जाहीर केले आहे की आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी 1 जानेवारी 2026 पासून लागू केल्या जातील, तर सातव्या वेतन आयोगाची मुदत 31 डिसेंबर 2025 रोजी संपेल. डीए मूळ पगारात विलीन होईल का? सरकारची प्रतिक्रिया जाणून घ्या. कर्मचाऱ्यांची मागणी आहे की जुन्या नियमानुसार जेव्हा डीए 50% पेक्षा जास्त होता तेव्हा तो मूळ पगारात विलीन केला गेला. काही माध्यमांच्या वृत्तानुसार यावेळी डीए विलीन केला जाऊ शकतो असा दावाही करण्यात आला आहे. तथापि सरकारने स्पष्ट केले आहे की डीए मूळ पगारात विलीन करण्याचा सध्या कोणताही प्रस्ताव नाही. डीए गणना. महागाई भत्ता प्रामुख्याने AICPI IW डेटाच्या आधारे मोजला जातो. सध्या डीएसाठी आधार वर्ष 2016 आहे, जे सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर निश्चित करण्यात आले होते. आता आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसह हे आधार वर्ष 2026 मध्ये बदलण्याची अपेक्षा आहे. असे झाल्यास डीएची गणना पुन्हा शून्यापासून सुरू होऊ शकते. वाढ कधी होईल? मूळ पगारात काय बदल होईल? तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की यावेळी फिटमेंट फॅक्टर म्हणजेच मूळ पगार वाढीचा गुणक सुमारे 2.86 असू शकतो. परिणामी जर लेव्हल 1 कर्मचाऱ्याला सध्या 18,000 रुपये मूळ पगार मिळत असेल तर नवीन प्रणालीनुसार त्यांचे मूळ पगार अंदाजे 51,000 रुपये वाढू शकतात. तथापि हा फक्त एक अंदाज आहे आणि अंतिम वाढ अंतिम शिफारशी जारी झाल्यानंतरच निश्चित केले जाईल. सातव्या वेतन आयोगांतर्गत महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ. सातव्या वेतन आयोगांतर्गत सरकारने जुलै ते डिसेंबर 2025 या कालावधीसाठी डीए आणि DR मध्ये 3% वाढ केली, ज्यामुळे महागाई भत्ता 58% झाला. ही सातव्या वेतन आयोगाची अंतिम वाढ मानली जात होती. या व्यतिरिक्त जुना नियम असा होता की 50% पेक्षा जास्त झाल्यावर मूळ पगारात महागाई भत्ता जोडला जावा, परंतु यावेळी तो लागू करण्यात आला नाही. आठव्या आयोगाचा अहवाल अद्याप पूर्ण झालेला नसल्यामुळे आणि कोणत्याही समितीला अंतिम स्वरूप देण्यात आले नसल्याने काही अंतरिम सवलती मिळण्याची चर्चा आहे. ही विशेषतः पुढील महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे, जेणेकरून काही काळापासून वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांना काही दिलासा मिळू शकेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.